वटपौर्णिमा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. अशातच या पूजेमध्ये फणसाला अधिक महत्त्व असते. याच पार्श्वभूमीवरती बाजारात कोकणातील फणस दाखल झाले आहेत. कोकणात मोठ्या प्रमाणामध्ये फणसाची लागवड केली जाते, त्यामुळे येथे उत्पादन देखील मोठ्या प्रमाणामध्ये होते. वटपौर्णिमा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. महिला वर्ग आवर्जून ही पूजा करतात. यामध्ये फळांचा समावेश असतो, तर फणस या फळाला अधिक महत्त्व असते. गेल्या 15 वर्षापासून ठाणे शहरामध्ये कोकणातील विक्रेते फणस विक्रीसाठी येतात. ठाण्यातील पाचपाखाडी येथे मोठ्या प्रमाणामध्ये सध्या फणस दाखल झाले आहेत. त्यामध्ये कापा, भरका आणि भाजीचा फणस असे विविध प्रकारचे फणस उपलब्ध आहेत. 2000हून अधिक फणस येथे एकत्रितरित्या पाहायला मिळत आहेत. तर नागरिक देखील या फणसाची खरेदी करण्यासाठी येथे दाखल होत आहेत. 100 रुपयांपासून ते 1000 रुपयांपर्यंत या फणसाची किंमत आहे. छोट्या स्वरूपातील भाजीच्या फणसाची किंमत अवघी 50 रुपये इतकी आहे. तर कोकणातील रत्नागिरी, राजापूर येथून हे फणस ठाण्यामध्ये विक्रीसाठी दाखल झाले आहेत. अनेक छोटे विक्रेते होलसेल दरामध्ये हे फणस विक्रीसाठी घेऊन जाण्याकरिता इथे येत आहेत. तर अनेक नागरिक आणि महिला आवर्जून या फणसाची खरेदी करत असल्याचं पाहायला मिळालं.
लहू रामचंद्र बाई, मुक्काम पोस्ट राजापूर, चौपंचोड. वटपौर्णिमेसाठी प्रतिवर्षाप्रमाणे इथे आम्ही ठाण्यामध्ये आलेले आहे, महानगरपालिकेच्या बाजूला, आणि इथे आम्ही फणस विक्री करतो.
15 वर्ष.
15 वर्ष. 100 रुपये आहे, 300 रुपये आहे, 200 रुपये, 250 काय बऱ्यापैकी आहे. कापे, बरके भाजीसाठी आहेत फणस. 2000 फणस आहेत, राजापूरमधून आलेले आहेत.